समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील वाकेश्वर येथील हरिभक्त पारायण रघुनाथ एकनाथ फडतरे हे गेली पंचावन्न वर्ष आषाढी पायी वारी करत होते. मात्र चालू वर्षी एका अपघातामुळे त्यांना वारी करता येत नाही याची मोठी खंत वाटत आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की श्री फडतरे हे एकोणीसशे एकोणसत्तर सालापासून आषाढी पायी वारी करत होते. दरवर्षी ते सासवड ते पंढरपूर हे शेकडो किलोमीटर अंतर पायी चालत जात असत. अलीकडे त्यांना सोपान काका दिंडी सोहळ्याच्या विणेकरांचा बहुमानही मिळाला आहे. कोरोना महामारीतही त्यांनी वारी चुकवली नव्हती. मात्र मागील पंधरवड्याच्या एकादशीला गेले असताना पंढरपूर येथे गेले असताना घसरून पडल्यानं त्यांचा छोटासा अपघात झाला. यामध्ये त्यांचा पाय फ्रॅक्चर झाला. गावी आल्यानंतर त्यांनी वडूज येथील खासगी रुग्णालयात उपचार करून घेतले. मात्र पायाला प्लास्टर असल्यानं तसेच डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिल्यानं त्यांना घर सोडता येत नाही. त्यामुळे चालू वर्षी त्यांची पायी वारीची अनेक वर्षांची परंपरा खंडित झाली. याचं त्यांना पदोपदी दुःख होत आहे. सध्या ते घरी राहूनच सकाळ संध्याकाळ भजन करत पांडुरंगाचा धावा करतायत. दरम्यान पंढरपूरच्या पायी वारीमध्ये वेगवेगळ्या दिंडी सोहळ्याच्या माध्यमातून लाखो वारकरी चालत असतात. या वारकऱ्यांची प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी राहण्याची, जेवणाची चांगली सोय व्हावी याकरिता हजारो लोक राबत असतात. यामध्येच वाहन चालकांची समावेश असतो. पालखी मार्गावर वाहने आणि माणसांची मुंगीसारखी रांग असते. या अशा ठिकाणी वाहन चालकांना डोळ्यात तेल घालून काम करावं लागतं. तरडगाव तालुका फलटण येथील ज्येष्ठ वाहन चालक अनिल माने हे हैबतराव बाबा भजनी मंडळ दिंडी सोहळ्यामध्ये कोरेगाव ते आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर असा गेली आठ वर्ष ट्रकचा प्रवास करतायत. ते स्वतः ट्रक मालकही आहेत. त्यांचे वय सत्तरच्या आसपास आहे. जोपर्यंत डोळ्याची दृष्टी आणि शरीरात त्राण आहे तोपर्यंत माऊलींची सेवा करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय.
रामकृष्ण हरी.
विठ्ठल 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 विठ्ठल
आज आपण
विठ्ठल राम कृष्ण हरी.
थांबा, बोला की तुम्ही.
आज आपण या ठिकाणी वाकेश्वर येथील ज्येष्ठ विठ्ठल भक्त रघुनाथ एकनाथ फडतरे माऊली यांच्या निवासस्थानी आलेलो आहे. त्यांच्या घरी येण्याचं प्रयोजन म्हणजे हे सदग्रस्त एकोणीसशे एकोणसत्तर पासून पंढरपूरची आषाढी पायीवारी करतात. ते सोपान काका दिंडी सोहळा जो सासवडवरून निघतो पुणे जिल्ह्यातील, त्या मानाच्या दिंडीचे विनेकरी काम म्हणून पाहतात. आणि त्यांनी एकोणसत्तर म्हणजे जवळजवळ पन्नास पंचावन्न वर्ष ही पायीवारी केलेली आहे. आणि गेल्या आठ दहा दिवसापूर्वी त्यांना पंढरपूरमध्ये छोटा अपघात झाला आणि त्या अपघातामुळं त्यांचा पाय एक जखमी अवस्थेत आहे ते, त्यामुळं त्यांचा या वर्षी वारीला खंड पडलेला आहे.
पुढे
नेमकं काय वाटतं तुम्हाला, ह्या काय भावना आहे वारीला खंड पडल्यामुळं?
पायाला लागलं पायाला लागलं, माझं तळमळ चालली वारीला जायची. मग बसून गेलो. आज माझी दिंडी माझी कोराड्यामध्ये दिंडी. आज मी मग नाही ती मला अगदी माझं हृदय फुलून येते आणि हृदय माझं शांत राहत नाही. मला कळवळा माझ्या काकाचा मोठा कळवळा. काकाने मला जवळ केलं, काकाने मला सगळं भजन शिकवलं, काकाने मला सगळं तारलं. गुरुबा काका, सोपान काका मला सगळं मला आत्ता आई बाप नाही माझे, तीच आई बाप माझे. आणि आता माझा असा घात झाला, मला येऊ शकत नाही, काय करू?
बंद करा. पाठीमागे कोरोना काळात काळात सुद्धा आपण वारी पूर्ण केली होती. ती कशा पद्धतीने वारी पूर्ण केली होती?
माझी वारी पहिली माझे वडगावचे विठ्ठल महाराज यांनी मला जवळजवळ एक वर्षाच्या वाऱ्या त्यांनी माझ्या इकडनं नेल्या, इकडं तिकडनं जायची, इकडनं गाडी आणायची आणि मला वडगावातनं घेऊन जायची आणि परत इथं आणून सोडायची. माझ्यावर लय विठ्ठल भाऊनी कृपा माझ्यावर लय मोठी केली. आणि परत माझा काय झाला त्याचं काय होतं तर मी आपला टँकर पकडायचो, मोटरसायकल पकडायचो, पण वारीची मी खंडना केली नाही. कोरोनासुद्धा अजिबात मला तर एक तर दोन अक्षर भरलं आणि म्हसवडमध्ये मी उभा राहिलो. तर म्हसवडमध्ये मला असाच माणूस एक आला आला मी बाबा कुठे जायचं म्हटलं, पिंगळीला जायचं आहे. त्यांनी मला पिंगळी पैसे आणले एक दोन एक दीड तासात आणि मला सोडलं. तर मी परत बघतोय तर माणूस बी नाही, गाडी बी नाही, आता काय करू मग? आणि मग लगेच मला पिंगळीत मी वडोदला मला गाडीला लगेच भेटले आणि मी वडोदला आलो, घरी आलो.
आता वारीला जाता येत नाही तरी आपण कोणत्या माध्यमातून घरीच राहून भक्ती भक्ती मार्गाचा अवलंब कशा प्रकारे करताय?
आता माझ्या नेमाचं मी भजन खारीपाठ सकाळी चारला उठून काकड्याचं भजन पुरं गवळणी का काकडा सगळं पाच दोन तास भजन मी करतो. परत नेमाचं थोडंसं ऐकायला करतो. नेम मला काय वाचता येत नाही, पण मी आपला ऐकून ऐकून मी आपला कसं तरी एक पंधरा वीस मिनटं ते सुद्धा भजन करतो.
तुम्ही इकडे या.
आणि संध्याकाळी हरिपाठ माझा नियमानं असतो, सकाळचा हरिपाठ नियमानं असतो कधी. आणि मला वाचता येत नाही, मी अडाणी माणूस आहे, अक्षरसुद्धा मला कळत नाही, पण माझ्या देवाने माझ्या पण संतांनी मला दिले म्हणून माझं चाललं आहे आणि मी करतोय तेवढं. ज्ञानेश्वर माऊली महाराज, ज्ञानेश्वर माऊली महाराज, ज्ञानेश्वर माऊली महाराज, ज्ञानेश्वर माऊली महाराज, ज्ञानेश्वर माऊली.
महाराज ज्ञानेश्वर माऊली, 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 महाराज ज्ञानेश्वर.
रामकृष्ण हरी. महाराष्ट्र ही संत साधू संतांची भूमी आहे. या भूमीमध्ये श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर या माऊलींच्या वारीची मोठी परंपरा आहे. या परंपरेमध्ये नित्य नियमाने हजारो दिंडी सोहळे पंढरीच्या दिशेने चालत असतात. आज आपण माळशिरस तालुक्यातील नातेपुते या गावामध्ये आलेलो आहोत आणि ह्या दिंडी सोहळ्यात जे लोक दिंडीबरोबर चालतात त्यांच्या सेवा सुविधेसाठी मोठ्या प्रमाणात वाहने असतात. प्रत्येक दिंडी सोहळ्याची चार पाच वाहने असतात आणि हे वाहनं चालवण्याचं काम मोठ्या कसरतीचं असतं आणि ही एक प्रकारची चांगली सेवाच असते. आणि ह्या सेवाभाव वृत्तीने गेले अनेक वर्ष हैबतराव बाबा भजनी मंडळ दिंडी सोहळा कोरेगाव कुमठे या दिंडी सोहळ्यामध्ये ट्रक या वाहनाची जबाबदारी गेल्या काही वर्ष समर्थपणे सा सा का सांभाळत असणारे अनिल माने काका यांना आपण भेटत आहोत. ते सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील तरडगावचे सुपुत्र आहेत. या संदर्भात आपण जाणून घेऊया त्यांच्याकडून.
आळंदी ते पंढरपूर आम्ही हा प्रवास आठ दहा वर्ष करतोय.
आठ दहा वर्ष करत. आता तुमचं वय काय?
वय आहे माझं सदुसष्ट.
त्यांचं वय सदुसष्ट वर्ष आहे, तरी ते मोठ्या कुशलतेने वाहन चालवत असतात. गर्दीच्या वेळी कसं काय तुम्ही ऍडजस्ट करता?
थोडंसं ॲडजस्ट म्हणजे स्लो चालायचं, बाकी तर काय बघायचं थोडं साईडनी आणि एक साईडला माणूस बसून थोडं हालचाल.
हा हा अच्छा, कारण या दिंडी सोहळ्यामध्ये मुंगीप्रमाणे माणूस आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हां, खरं आहे.
हे मोठं कसरतीचं काम आहे. कसं काय शक्य होतं इथं?
काय रात्रीचा काय प्रवास आणि काय दिवसा, त्याच्यामुळं दिवसा थोडं ट्रॅफिक असतं, तर ते थोडं स्लोमध्ये चालायचं.
हा. हा. हा.
लाईनमध्ये आल्यानंतर काय प्रॉब्लेम नाही आहे.
हा. सर्वसाधारण रात्री दिंडीचं सोहळ्याचं जेवण खाण उरकल्यानंतर आपण किती वाजता अ, पुढच्या प्रवासाला लागता?
बारा एकच्या पुढे.
बारा एकला. आणि पुढच्या मुक्कामाच्या स्थळी किती वाजता पोचता?
तरी तीन वाजेपर्यंत पोचतो.
तीन वाजता पोचता. तीन नंतर पुन्हा उठता किती वाजता?
परत सहाला उठून चालूच परत.
पुन्हा मग हे फक्त तुम्हाला ह्या सोहळ्यात चार ते पाच तास झोप मिळते, बरोबर?
हो.
त्याच्यामुळे तुमच्या आरोग्यावर वगैरे काय परिणाम जाणवतो का?
नाही काय थोडंफार नाही, थोडं नाही काय जाणवत.
हा.
आरामशीर खाणं व्यवस्थित असेल ना, काही सुद्धा होत नाही.
हा. हा. हे माऊलींचे कृपा
माऊलींची आणि कृपा चांगलं आहे.
कृपा आहे असं म्हटलं तर वा वावगं ठरणार नाही.
वावगं नाही.
माऊलींच्या कृपेमुळेच हे सगळं ह्या वयात सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीनं पार पाडत आहात.
हम्म. चांगलं.
बंद करा.
जोपर्यंत मला दिसतंय व्यवस्थित तोपर्यंत मी ते करणार.
हा. म्हणजे ट्रक मालक आणि चालक दोन्ही जबाबदारी तुम्हीच पार पाडताय, बरोबर?
हो, दोन्ही जबाबदारी माझ्याकडे आहे.
हा. हे दैनंदिन इतर भाड्या व्यवसायाप्रमाणे असतं काही वेगळं आहे?
नाही, थोडं वेगळं आहे.
हा.
दैनंदिन भाड्यापेक्षा वेगळं आहे.
हा. त्यात म्हणजे पैसे कमी मिळाले तरी समाधान म्हणतो.
समाधानकारक आहे.
अच्छा.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, वाकेश्वर नातेपुते. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.